नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. लोक काय म्हणतील या विचाराने आपण अनेक समस्या निर्माण करतो. आपण एखादे जगावेगळे नवीन काम करायला घेतले तेव्हा पहिला विचार मनात येतो तो म्हणजे लोक काय म्हणतील. असा विचार नकळत आपल्या मनात कसा काय येतो हेच समजत नाही. यातले लोक कोण, त्यांचा संबंध काय आहे, त्यांना आपल्याशी काय देणं घेणं हे माहीत असतानासुद्धा नवीन काम करताना लोक काय म्हणतील हा विचार केला जातोच. यावरून एक गोष्ट आठवली, ती सांगतो. एक माणूस व त्याचा मुलगा व एक गाढव यांची. ते दोघं बापलेकं गाढवाची दोरी हातात घेऊन रस्त्याने पायी पायी जात होते. परंतु लोकांच्या सल्ल्यानुसार त्या माणसाने आधी मुलाला गाढवावर बसवले, नंतर स्वतः गाढवावर बसला, नंतर दोघेही गाढवावर बसले, परंतु लोकांचे बोलणे थांबले नाही. या गोष्टीचे तात्पर्य काय आहे तर तुम्ही काहीही करा, लोक तुम्हाला नाव ठेवतीलच, नवीन नवीन सल्ले देतीलच, ते थांबणार नाही. तुम्ही काही चांगले केले तर ते फार कमी लोकांना आवडेल व त्यात काय चुका आहे हेच तुम्हाला लोक सांगतील. मग त्यांना त्या गोष्टीचे ज्ञान असो किंवा नसो. म्हणूनच ऐकावे जनाचे करावे मनाचे हे नेहमी लक्षात ठेवूनच लोकांच्या मतानुसार जगणे थांबविले पाहिजे. अन्यथा त्या गाढवाच्या गोष्टीतील बापलेकासारखी आपलीसुद्धा गत व्हायला वेळ लागणार नाही. मित्रांनो, व्हिडिओबाबत आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या. आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.